तर त्यामुळं तो पुलाचा तोल थोडं हे झालं, जास्तच झालं, म्हणून तो सेकंद पाच सेकंद दोन सेकंदात खा खाली गेला पूल. आणि मी ती जाळी पकडली होती, त्यामुळं मी तिथून वाच वाचलेलो. फक्त मा माझं पाय ते सिमेंटच्या याच्यामध्ये फसलेलं होतं.
कुंडमळा या पर्यटन स्थळी काल Indrayani नदीवरील एक पादचारी पूल कोसळला आणि ह्या अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर चाळीस पन्नास जण ह्या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर तळेगाव येथील अथर्व रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत आणि हे जे जखमी आहेत हे त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहेत. नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी, कशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती आणि कशामुळे हा पूल पडला, काय सांगाल त्याविषयी?
सर, आता तिथे सर्व गर्दी झाल्यामुळे हा प्रकार घडून आला आहे की त्या रस्त्यावरती जे जाणारी पब्लिक होती त्यामध्ये काही टू व्हीलर्स आल्या, त्याच्यामुळे सर्व पब्लिक हे तिथं स्टॉप झाली, त्यामुळे त्यांना समोर जाता आले नाही आणि त्यामुळे मग पुलावरती वजन जास्त झाल्यामुळे पूल कोसळला.
किती वेळ अशी परिस्थिती होती, तुम्हाला बाहेर का पडता नाही आलं? तिथे चार जणांचा सध्या मृत्यू झालेला आहे, का बरं लोकांना बाहेर तिथून लवकर सरकता आलं नाही, काय कारण होती?
कारण ज्या एंट्रन्स होता त्या साईडला एक टू व्हीलर अटकलेली होती, त्याच्याकडे मग त्याच्यामुळे ते आहे की आपल्याला बाहेर निघता आलं नाही. म्हणजे लोक जिथं थांबलेले होते तिथंच थांबलेले होते आणि गर्दी खूप असल्यामुळे त्यांना कुठंच जाता चान्सच मिळाला नाही. आणि जसा तो प पूल कोसळला तर त्यांनी जास्त वेळ कोणाला दिलाच नाही की जेणेकरून ते तिथून निघू शकत होते.
जो पूल होता हा पूर्णपणे जीर्ण झाला होता, फक्त गावकऱ्यांच्या वहिवाटीचा तो पूल होता, पर्यटकांसाठी नव्हता. तिथे काही सुरक्षा रक्षक होते का? त्यांनी म तुम्हाला मज्जाव केला होता का त्या पुलावर जाऊ नका, किंवा तिथे काही बोर्ड लावण्यात आले होतं का की हा धोकादायक पूल आहे म्हणून?
सर, बोर्ड वगैरे तिथं होता, परंतु आता कसं आहे की एवढ्या पब्लिकमध्ये ते प्रत्येकाला वैयक्तिक त्यांनी असं काही सांगितलेलं नव्हतं, पण जनरल इन्स्ट्रक्शन असल्यामुळे तरी पण आता पर्यटक असल्यामुळे कसं एक या इच्छुकता असते की पाणी पाहण्याची, तर त्या उद्देशाने सर्व त्या दिशेने जात होते.
या ठिकाणी अजून काही जखमी रुग्ण आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. नेमकं काय सांगाल, कशा प्रकारची काल त्या ठिकाणी परिस्थिती होती, तिथे चेंगराचेंगरी वगैरे असं काही झाली होती का, आणि किती सेकंदात हा पूल खाली कोसळला आहे?
सर, चेंगड वगैरे तर त्याच्यामध्ये काही झालेलं नाही आहे. फक्त ते की स्कूटी आणि बाईक त्या पूलवर ते आ आल्या, त्यामुळे लोकांचं येणं जाणं त्याच्यात थांबलं आणि सर्व लोक एका ठिकाणी जाऊन उभे राहिले. तर त्यामुळं तो पुलाचा तोल थोडं हे झालं, जास्तच झालं, म्हणून तो सेकंद पाच सेकंद दोन सेकंदात खा खाली गेला पूल. सेकंद पण नाही लागलं त्याला.
तुम्ही कशा प्रकारे स्वतःचा बचाव केला, कसं प्रकारे बाहेर पडले तुम्ही तिथून?
थोडं जसं पूल पडलं तर म माझा हात त्या जाळीला अडकलं, तर मी त्या जाळीलाच अडकून राहिलो होतो आणि जे माझ्या समोरचे होते आणि मागचे ते माझ्यावरून खाली गेले आणि मी ती जाळी पकडली होती, त्यामुळं मी तिथून वाच वाचलेलो. फक्त मा माझं पाय ते सिमेंटच्या याच्यामध्ये फसलेलं होतं.
नेमकं किती वेळात त्या ठिकाणी बचाव कार्याचे पथक दाखल झाले? किती वेळामध्ये तुम्हाला म्हणजे त्यावेळेस मदतीसाठी लोक धावून आले?
ते झाल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच लोक धावून आले होते. तिथे स्थायीचे जे लोक होते ते पण आपले दोरी रस्सा वगैरे घेऊन ते आले होते तिथं वेळेवर.
चार जणांचा त्या ठिकाणी सध्या मृत्यू झाला आहे. अजून मृतकांची म्हणजे जो आकडा आहे तो वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. कोण वाटते जबाबदार ह्या घटनेसाठी? पर्यटक जबाबदार आहेत की प्रशासन जबाबदार आहे? प्रशासनानं त्या ठिकाणी खबरदारी घेतली होती का?
सर, ॲक्च्युली तिथं जो पूल होता सर, तो पूल हालत होता ऑलरेडी. तो पूल काही बरोबर नव्हता आणि आम्ही तिकडं पास झाल्यानंतर आम्ही रिटर्न येताना आणि तिकडले जे येणारे लोक होते त्यांना पोलीसवाले सांगत पण होते की तिथं नका जाऊ, आता बंद आहे. पण पर्यटक लोक जास्त ऐकून पण घेत नव्हते आणि ते जब जबरदस्ती आलेले होते इकडं, त्यामुळे ते प्रॉब्लेम झाला.
आपण पाहू शकतो की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काल रविवार सुट्टीचा दिवस असल्याने पर्यटक होते आणि पर्यटक ऐकण्याच्या मनस्थिती नव्हते. आपल्यासोबत अजून एक रुग्ण देखील आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. नेमकं काय वाटते, कोण कालच्या अपघाताला कारणीभूत होता आणि तो जीर्ण झालेला पूल जर प्रशासनानं कायमस्वरूपी बंद केला असता तर हा अपघात टळला असता का?
तो पूल फक्त जर खरं जर सांगायचं झालं तर लोकांच्या जे गाववाले लोक होते त्यांच्या फक्त येऊन जाण्यासाठी होता. ऑलरेडी तिथं बोर्ड वगैरे लागलेला आहे. फक्त बोर्ड एवढंच की छोटं लागलं आहे, त्याच्यामुळे लोकांचं त्यावर लक्ष जात नाही आणि त्यामुळे ते ओव्हरलोड झाला आणि ते सगळे लोक गेले पाण्यात बरेचपैकी.
प्रशासनाने जर खबरदारी घेऊन हा पूल कायमचा बंद केला असता तर आज चार जणांचे जीव वाचले असते का?
हा, होऊ शकते कदाचित.
आपण पाहू शकतो की कुंडमळा अपघातातील जे रुग्ण आहेत ते अथर्व हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि प्रशासनाने जर योग्य खबरदारी घेतली असती आणि पर्यटकांनी जर त्या ठिकाणी पर्यटनाचे नियम पाळले असते तर आज चार जणांना आपला जीव गमवावा लागला नसता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.